कुणाला द्याल?
या विजयाचं श्रेय सर्वसामान्य मंचरकरांना, का ज्यांनी दहशतीला बळी न पडता अ, लोकशाहीचा खरा अधिकार बजावलेला आहे, त्या अ, मंचरकरांना या विजयाचं श्रेय.
निवडणुकीच्या प्रचारात फक्त दत्ता गांजाळे यांनाच टार्गेट करण्यात आलं, त्यांना चौबाजूनी घेरण्याचा विरोधकांनी प्रयत्न केला, तर ते जे विरोधकांनी तुम्हाला घेरलं होतं ते तुम्ही भेदलं कसं?
नाही, मी कोणालाच उत्तर नाही दिलं, त्यांना उत्तर जनतेनेच दिलं. ज्यांची लायकी नाही त्यांनी माझ्यावर टीका केली, त्यांना उत्तर जनतेने दिलेलं आहे.
तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, वातावरण निर्मिती केली होती, कोरोनाचं काम पण तुमचं होतं, हे मुद्दे तुम्हाला उपयोगी ठरले का?
हो, शंभर टक्के, शंभर टक्के. आणि ब- भ्रष्टाचाराचा आरोप नाही, तर भ्रष्टाचार ज्यांनी ज्यांनी केलाय त्यांना सुट्टी नाही.
तीन कावळे सांगितले होते, एकच सांगितलं होतं, आता दोन कावळे कोण आहे आज तरी सांगणार का तुम्ही?
आप- आपाप तुम्हाला एक दोन तीन दिवसात पत्रकार परिषद घेऊन सगळे कावळे बाहेर पडलेले दिसतील. आणि आता आता हे कावळे नगरपंचायतून उडालेत म्हणून समजा.
मंचरला मंचरला नगराध्यक्ष पद तुम्हाला मिळाल्यानंतर राज्य कारभारामध्ये काय बदल दिसेल नक्की मंचरच्या?
नाही नाही, माझी काम करायची पद्धत सगळ्यांना माहिती आहे आणि अं, माझीच पद्धत माझी पत्नी अवलंबन याची मला खात्री आहे.
हा सर्वसामान्याला अपेक्षित असा कारभार मंचरची नगरपंचायत करेल का?
येस येस, शंभर टक्के. जे सर्वसामान्य मंचरकरांना अभिप्राय प्रयत्न आहे, मंचरचा विकास असेल, अ, सर्वसामान्यांसाठी सुखसुविधा असतील, त्या नागरिक सुविधा सगळ्या अ, प्रामाणिक आणि लोकांना माहिती आहे अ, संकट काळात कोण उभं राहतं ते.
तुमचा खाली नगरसेवक पदाला पराभव झालाय, तुमचे सहकाऱ्यांचा पण पराभव झालाय, त्याकडे कसं पाहता तुम्ही?
हा, माझ्या मा- मा- माझा नाही, मला ऍक्च्युअली निवडणूक लढवायचीच नव्हती, पण मध्ये जो काही आवलाय बाबा दर्गाचा जो काही इन्सिडेंट घडला आणि त्या इन्सिडेंटमुळे तिथं उमेदवार अ, कुणी उभं राहत नसल्यामुळे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तिथं अ, दोन अ, धर्मांची लढाई दाखवली, त्यामुळे उमेदवार अ, उभा रा- राहायला भेटत नसल्यामुळे नाईलाजाच मला तिथं फॉर्म ठेवावा लागला. मला निवडणूक लढवायची नव्हती आणि माझे अनेक सहकारी कोण पाच मत, दहा मत, पंधरा मताहून अ, त्यांचा पराभव झालाय. पण मी ग्रँड टोटल मारली तर अ, आजच्या गावात शिवसेनेचाच विजय झालेला आहे. अ, थोडेफार फरकाने राष्ट्रवादीचा काय पूर्ण बहुमत आलेलं नाहीये, तीन अ, अपक्षांचा याच्यात विजय झाला, त्यामुळे राष्ट्रवादीने सुद्धा काही दिवाळी मानत अ, हे नाही. कारण त्यांचं
तुमचे राज तुमचे राजकीय गुरु माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या आशीर्वाद घ्यायला तुम्ही पत्नीसोबत जाणार आहात का?
नाही, सध्या माझे गुरु फक्त माननीय नामदार एकनाथभाई शिंदे साहेब आहेत.
तुम्ही काय सांगाल, खा-, खा-, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि माजी मंत्री आमदार दिलीपराव वळसे पाटील यांना विजयानंतर काय सांगाल?
नाही, अ, दोन्ही नेत्यांना शिकवण्या इतका मी तर नक्की मोठ मोठा नाही.
पण काय त्यांचे आभार मानाल किंवा त्यांना काही सूचना कराल?
आणि त्यांनी एवढ्या साठ पासष्ट कोपरा सभा घेतल्या, त्यांचे खरंच मनापासून आभार.
पुढची भूमिका काय असेल तुमची?
हे होते दत्ता गांजाळे आणि त्यांनी सांगितले की
पुढची या पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका काय नाही, सर्वसामान्यांसाठी लढणं एवढीच एक प्रामाणिक भूमिका आहे.
प्रस्थापितांविरुद्ध सर्वसामान्य अशी लढाई ही झाली आणि याच्यामध्ये सर्वसामान्यांनी.
अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. शिवसेना जिंदाबाद. हिंदू हृदय शर्मा सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. शिवसेना जिंदाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
चला चौकात चला.
आज या ठिकाणी मंचर नगरपंचायत निवडणुकीचे संपूर्ण निकाल हाती आलेले आहेत.
चला ना चौकात.
यामध्ये संमिश्र कौल दिसून आलेला आहे नगरसेवक पदासाठी आणि नगराध्यक्ष म्हणून माझे प्रिय मित्र आणि शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचे नेते आणि ज्या लोकांच्या मनामध्ये, बहुतेक लोकांच्या मनामध्ये ही भावना होती, त्या पद्धतीने श्री दत्ताभाऊ गांजाळे निवडून आलेले आहेत.
ते सायलेंट होत्या बरं का.
त्यांना आमच्या सर्व मंचरकरांच्या वतीने, सर्व मतदारांच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांच्या हातून या मंचरची आता इथून पुढे आमच्या ताईंच्या हातून या मंचरची चांगली सेवा व्हावी, ज्या ज्या योजना त्यांच्या मनामध्ये आहेत ते त्यांनी पार पाडाव्यात यासाठी सदिच्छा देतो. आम्ही त्यांना सहकार्य करण्यासाठी सदैव तत्पर आहोत. धन्यवाद.
काय सांगाल विजयाबद्दल?
सर्वप्रथम मंचरकरांचं, सर्व मतदार बंधू भगिनींचं मनापासून आभार. त्यांनी माझ्यावरती हा जो विश्वास टाकलेला आहे त्याचं त्याचं मी सोनं करील एवढंच या ठिकाणी नमूद करतो.